रणभूमीवर आग ओकतो जणू तोफेचा गोळा, शत्रूलाही धडकी भरवतो हा शिवबाचा मावळा. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म उरी घेतला अभिमान आगळा, शिवचरणावर निष्ठा अर्पितो हा शिवबाचा मावळा. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आई तुळजाभवानीचे उपासक, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या ज्ञानाच्या अथांग सागराने आपणा संविधान बहाल केले ते भारताचे सुपुत्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ, स्त्री शिक्षणाचे देवता सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यासह वीरपुरुषांना, वीरमातांना, महामातांना आपल्या टाळ्यांच्या गजरात वंदन करतो आणि आपल्यासमोर बोलतो. जीवन जगत असताना माणसाने उत्साह बाळगला पाहिजे, आपल्या जीवनात उत्साह पाहिजे. आपला विचार केवढा आहे हे आपलं बुद्धी ठरवते. आपण मोठा विचार के-, केला पाहिजे. आपण इतिहास विसरता कामा नये. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी इतिहास लिहिला त्यांनी इतिहास जाणला अगोदर, मागचा इतिहास आपल्याला माहिती पाहिजे. ते कनसे सर आपण आपल्याला भाषणातून सांगत असतात. जीवन जगत असताना आपले विचार मोठा ठेवा, देण्याची दानत ठेवा, समाजामध्ये आपण काहीतरी देणे लागतोय. जीवन जगत असताना अनेक संघर्ष, अनेक संकट येतात. प्रत्येक संकटाला आपण संग सामोरं गेले पाहिजे. अपयश येणारच. जेव्हा जेव्हा अपयश येतं तेव्हा तेव्हा आपण एक यशाची पायरी एक एक पार करत असतो. आणि आपण जेव्हा कोणी आपण अनसक्सेस होतो तेव्हा आपण थांबून न जाता आपल्यासाठी दहा दरवाजे उघडे असतात, आपण ते शोधले पाहिजे. अनेक सरांनी अनेक आपल्याला भरपूर आम-, दिलंय, आपण ते घेतलंय, आपण ते मनामध्ये रोवलंय. आपण रोवणार, पेरणार, आपण नडणार आणि आपण घडणार. सरांनी आपल्याला जे दिलंय, एक दिवस जेव्हा माझ्याकडे येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवून देईल की मी मानव आर्टचा विद्यार्थी कसा आहे. जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आता चुकतोय मी, आता उठतोय मी, आता घसरतोय मी, पण मी उठणार, नडणार आणि कोणातरी पाडणार आणि आपलं जगावर राज्य करणार. कारण की मी साधा सुद्धा माणूस नाही, मी मानव आर्टचा विद्यार्थी आहे. तेव्हा मी जाता जाता जास्त काही बोलत नाही, अजून दोन तीन मिनिटं बोलतो. आपल्यासमोर एवढंच सांगतो सर, मी मला जेव्हा वेळ येईल तेव्हा, मला वेळ भेटेल तेव्हा संधी सोनं करणार आणि एक दिवस मीडियासमोर येणार. आपण जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपण मीडियाचा वापर केला पाहिजे. आपण यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून आपण जाणं गरजेचं आहे. कारण की आपण जीवन जगत असताना ज्याला कोणाला फॉर्मला यायचं असेल किंवा मोठं व्हायचं असेल त्यांनी शंभर टक्के मीडियाचा वापर केलाच पाहिजे. किंवा आपण हे बोलतोय हे फक्त आपण आपल्यापुरतं न राहता आपण समाजासाठी देणं आहे, त्यामुळे आपण त्या गोष्टी समाजामुळे आपण त्या पोहोचलो पाहिजे. सरांनी आम्हाला एकदम योग्य मार्गदर्शन केले. सरांची मी शतशः आभारी राहील आणि आभार मानतोय, कारण की असा गुरु होणे नाही. सरांकडे जी कला आहे ती कला आपण आत्मसात केली पाहिजे आणि योग्य ठिकाणी आपण सादर केली पाहिजे. जास्त काही बोलत नाही. आभाळही पेलतो आम्ही कनसे साहेब तुमच्यामुळे, वादळही पेलतो आम्ही कनसे साहेब तुमच्यामुळे, आभाळही पेलतो आम्ही कनसे साहेब तुमच्यामुळे, वादळही झेलतो आम्ही कनसे साहेब तुमच्यामुळे. बंदूक तोफा शस्त्र साठा यांची गरज नाही आम्हाला, बंदूक तोफा शस्त्र साठे यांची गरज नाही आम्हाला. शब्दांनीच रान पेटवतो आम्ही कनसे साहेब तुमच्यामुळे, शब्दांनीच रान पेटवतो आम्ही कनसे साहेब तुमच्यामुळे. जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी.